नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व शासन निर्णय GR असणार आहेत, या सर्वच्या सर्व शासन निर्णय GR हे एकाच व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. नेमकी कुठल्या कुठल्या विभागाचे GR शासन निर्णय आले आहेत हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरी वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव वित्त विभाग यातर्फे हा आला आहे. शीर्षक आहे बाह्य सहाय्यित कर्जाची मार्गदर्शक तत्त्वे निश्चित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 8/4/2025, म्हणजे की आजच आलेला हा GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव वित्त विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे वस्तू व सेवा कर विभागाकरिता मुंबई व्यतिरिक्त 20 निर्लेखित वाहनांऐवजी 20 नवीन वाहने खरेदी करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत नियुक्ती ते सेवानिवृत्ती हा ऑनलाईन सेवा प्रणाली प्रकल्प राबविण्याकरिता प्रकल्प अंमलबजावणी समिती PIC गठीत करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सरकारी वकील उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या कार्यालयास पुरवण्यात आलेल्या आयपॅडकरिता आवश्यक असणाऱ्या ग्रीप कव्हर व पेन्सिल खरेदी करण्याकरिता 9,81,500 इतक्या रकमेच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उपसंचालक आरोग्य सेवा छत्रपती संभाजीनगर मंडळ व छत्रपती संभाजीनगर यांचे आधिपत्याखालील अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा GR हा आजच्या डेटमध्ये आला आहे. यानंतरचा GR हा सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सार्वजनिक बांधकाम विभागातील सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य या संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची GR दिनांक 8/4/2025. यानंतरचा GR सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सार्वजनिक बांधकाम विभागातील वास्तुशास्त्रज्ञ संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची GR दिनांक 8/4/2025.
यानंतरचा GR similar आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभागातील वरिष्ठ वास्तुशास्त्रज्ञ संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सार्वजनिक बांधकाम विभागातील सहाय्यक अभियंता श्रेणी स्थापत्य या संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची GR दिनांक 8/4/2025. यानंतरचा GR महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वाळू रेती निर्गती धोरण 2025 GR दिनांक 8/4/2025. यानंतरचा GR हा महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, विशेष तपास पथक SIT स्थापन करण्याबाबत दिग्रस नगर परिषद क्षेत्रातील महसूल विभाग, नगर परिषद दिग्रस, रेल्वे आणि विकास योजनेतील आरक्षित जागांवरील अवैध अभिमान्यास पाडून मोठ्या प्रमाणावर अवैध भूखंड खरेदी विक्री व्यवहार झाला असल्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात हा संपूर्ण GR. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग, शीर्षक आहे जिल्हा परिषदेतील जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग 3 पशुसंवर्धन संवर्गातील सहाय्यक पशुधन विकास अधिकारी दिनांक 1/1/2024 रोजीच्या राज्यस्तरीय एकत्रित अंतिम ज्येष्ठता सूचीचे शुद्धीपत्रक याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 8/4/2025. यानंतरचा शासन निर्णय हा विभागाचे नाव आपण या ठिकाणी पाहू शकता नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नगर रचना व मूल्यनिर्धारण संचालनालयाच्या आस्थापनेवरील विधी अधिकारी गट अ राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची. यानंतरचा शासन निर्णय हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी मुंबई या कार्यालयातील अस्थायी पदे दिनांक 1/3/2025 ते दिनांक 1/8/2025 पर्यंत पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा 8/4/2025 रोजी आला आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे अनुसूचित जमाती प्रवर्गातून नियुक्त झालेल्या तथापि जात प्रमाणपत्र सादर न करू शकलेल्या पोलीस विभागातील पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व पोलीस आयुक्त बृहमुंबई यांच्या आधिपत्याखालील घटकांचे आस्थापनेवर निर्माण केलेले अधिसंख्य पदास मुदतवाढीबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय GR हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 8/4/2025. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR शासन निर्णय हे जे काही पाहत आहोत याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला हे जे काही सर्व GR आहे ते क्रॉस चेक जर का करायचे असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक क्रमांक दिसत आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली जे काही GR आहे ते डाउनलोड हे करू शकता किंवा क्रॉस चेक हे करू शकता. चला तर मित्रांनो, यानंतरील शासन निर्णय GR आपण पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता. वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यता देण्यात आलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील कामांची कार्यान्वय यंत्रणा बदलण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय GR हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 8/4/2025. मित्रांनो, आजच्या डेटमधील म्हणजे की 8/4/2025 रोजी आलेले जे काही सर्व GR होते, सर्व विभागाचे GR headlines हे आपण या एकाच व्हिडिओमध्ये या पाहिले आहेत आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR शासन निर्णय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.